व्यक्तिमत्व असणारे श्री हरिभक्त परायण रामानाचार्य गणपत महाराजजी बनसोडे यांचं 13 दिवसापूर्वी अल्पशा आजाराने त्यांना स्वर्गवास प्राप्त झाला. त्यांच्या पश्चात असणाऱ्या त्याच्या कुटुंबाला सर्वांना या ठिकाणी सुख समृद्धी मिळावी याबद्दल या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्यातलं एक रत्न हरवलं याबद्दल मी दुःख व्यक्त करतो आणि या ठिकाणी आजच्या या तेरवीच्या निमित्ताच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्तपरायण आनंद महाराज बेटकर यांनी गणपत महाराजाविषयी थोडं प्रशंसा करून याज लागी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा या अभंगावर विवेचन करून या ठिकाणी गणपत महाराजांनी केलेल्या कर्तव्याची आणि माणसाच्या जीवनाचा अट्टहास कसा असतो हे गणपत महाराजाच्या माध्यमातून शिकण्यासारखं होतं. गेल्या 50 वर्षापासून अविरत त्यांनी रामायणाची सेवा करून महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये या ठिकाणी सर्व स्टेजवर रामायण काय असते हे लोकांना पटवून देण्याचं आणि ताल, स्वर आणि लय याच्या माध्यमातून त्यांनी कार्य केलं. आणि आज प्रत्येक माणूस गेल्यानंतर त्याचा आत्मा 13 दिवस गावाच्या जवळ किंवा घराच्या भोवताल फिरत असतो. ते आज त्यांच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी पहाटे 4-5 वाजता झोपीत असताना त्यांनी मला झोपीत संदेश दिला स्वप्नाच्या रूपामध्ये, उठा. उठवलं आणि माझं या ठिकाणी जीवनाचं काहीतरी बरं वाईट म्हणून त्यांनी चक्कर आल्यासारखं वाटलं. त्यांनी सांगितलं की माझ्या सौभाग्यवतीला बोलून घ्या. आणि या पद्धतीने त्याच्या जीवनाचा अशा पद्धतीने त्यांनी आपलं चरित्र सांगितलं. आवडी गाता रामायण श्रीराम सुखावे आपण, वक्त्याचे निरशे जन्म मरण श्रोते संपूर्ण ब्रह्म होती. कथा सकामाशी गोड, निष्कामाची पूर्वी कोड, आणि सदाशिवाशी सुखसुराळ गोड या गोड रामकथा. रामकथा जीवनामध्ये एक सतत पाविरत 50 वर्षापासून या ठिकाणी एक अर्धशतक त्यांनी सतत या ठिकाणी प्रभू रामचंद्राची सेवा केली. आणि ज्याची खरी सेवा भयकाय त्यांच्या जीवा, अशा पद्धतीने त्यांनी केलेल्या सेवेचं फळ त्यांना व त्याच्या कुटुंबांना आणि त्यांच्या नातवांना निश्चित अशा प्रकारे रामकथेचं फळ, रामायणाचं फळ मिळेल. म्हणून या ठिकाणी त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी आणि ईश्वरचरणी त्यांना गती प्राप्त झालेलीच आहे, होणारच आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी गणपत महाराजाची आठवण ठेवून सर्वांनी सर्वांना जनजागृती केली की उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा. पहाटे 4 वाजेपासून सतत चिंतन करणाऱ्या माणसाचं आज संपून गेले.
याबद्दल त्यांच्या चरणी एक भावरूपी श्रद्धांजली अर्पण करून मी त्यांच्या चरणी दोन हस्तक आणि तिसरं मस्तक ठेवून व आनंद महाराजांनी गोड वंचन मांडल्याबद्दल त्यांच्या चरणी दोन हस्तक आणि तिसरं मस्तक ठेवून मी माझ्या बोलण्याला पूर्णविराम देतो. आणि शोकाकुल संदेशातून या ठिकाणी आज सर्व मंडळीला विनंती करतो, गणपत महाराजांचं कार्य होतं, सर्वांनी या ठिकाणी तेरवीच्या निमित्ताने आलेल्या मंडळींनी प्रसाद किंवा या ठिकाणी जेवणाचा लाभ घेऊन जावं अशी बनसोडे परिवाराच्या वतीने विनंती करून हा कीर्तनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करून पुढच्या जे काही कार्यक्रमाला सुरू.